फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका. व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा. त्यांना चांगल्या पद्धतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. बाकीचे सगळं काय असेल ते आम्ही तिकडची जबाबदारी पार पाडू, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण ही माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री देणारी योजना, कॉलेजच्या मुलींना शिक्षण फ्री देणारी योजना, दुधाला पाच रुपये लिटरला भाव देणारी योजना, माझ्या बांधवांना वीज मोफत देणारी योजना शेती पंपाकरता, आणि माझ्या बारावी डिप्लोमा आणि डिग्री झालेली मुलं मुली आहेत त्यांना प्रशिक्षण देण्याकरता आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार असं त्यांना सहा महिने आठ महिने वेतन देणार आहोत.